नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीसाठी काय काय करायचं हा सगळ्यांना मोठा प्रश्न असतो. करंजी, चकल्या, लाडू, शेव. शेव म्हटले की चहाबरोबर खाण्यासाठी एकदम बेस्ट. चला तर आपण आता ह्या शेवमध्ये एक प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे मसाला लसूण शेव. ती सुद्धा एकदम अशी कुरकुरीत अशी. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा, एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे, जिरं घालायचं आहे, काळी मिरी पावडर घालायची आहे, ओवा घालायचा आहे, याच्यामध्ये पाणी घालायचं आहे व मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं आहे. पेस्ट करायची आहे या मिश्रणाची. बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी एक मोठी परात घेतलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा चाळूनच घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ पण मी चाळूनच घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, चाट मसाला घालायचा आहे, हिंग घालायचा आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत, बघू शकता. त्यानंतर इकडे मी एक चाळण घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, अशी चाळण घ्यायची आहे. त्यानंतर या चाळणीमध्ये आपण जी लसूण आणि लाल तिखट मसाल्याची पेस्ट केली होती ती घालायची आहे. असं गाळून घ्यायचं आहे चाळणीच्या साहाय्याने, बघू शकता.
इकडे मी दोन वेळा ही प्रोसेस केलेली आहे. बघू शकता, असं करून घ्यायचं आहे गाळून. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इकडे अर्धा किलोच्या शेव करत आहे, मस्तपैकी अशा मसाला लसूण शेव. त्यानंतर याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा तुम्हाला घालायचा नसेल याच्यामध्ये तर तुम्ही तेलाचा मोहन घालू शकता व या मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता, असा डो तयार करून घ्यायचा आहे, थोडा सॉफ्ट बघू शकता. त्यानंतर इकडे मी शेवचा साचा घेतलेला आहे, म्हणजे चकलीचा साचा घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या साच्याला तेल लावणार आहोत. असं तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. बघू शकता, आपलं तेल लावून झालेलं आहे. त्यानंतर आपण आता हे शेवचं बॅटर आहे या साच्यामध्ये डो घालायचा आहे. बघू शकता, आपण आता याचे शेव करणार आहोत. तेल गरम करायला मी कढईमध्ये आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता त्याच्यामध्ये शेव घालणार आहोत. असं घालायचं आहे मस्तपैकी. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. आपण आता ह्या दुसऱ्या बाजूने तळून घेणार आहोत. बघू शकता, बबल्स कमी झाले की समजायचं आपल्या शेव झालेली आहे. बघू शकता, आपली शेव झालेली आहे. मस्तपैकी अशी मसाला लसूण शेव तयार झालेली आहे. तुम्ही पण ही नक्की रेसिपी घरी करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.